नमस्कार, मी शितल शिंदे पाचरणे आणि माझ्या कवितेचं नाव आहे तुझं अस्तित्व. जेव्हा हिरव्या झाडावर बसलेला हिरवा शॅमेलिओन सरडा रस्त्यावर आल्यावर राखाडी आणि काळ्या मातीत गेला की काळा दिसायला लागतो ना, तेव्हा भाग पाडतोस तू मान्य करायला तुझं अस्तित्व. डोळ्यांनाही न दिसणाऱ्या विषाणूने पूर्ण जग ठप्प पडतं आणि साऱ्या विश्वाचं सायन्स साध्या सर्दी तापापाशी फिकं पडतं, तेव्हा भाग पाडतोस तू मान्य करायला तुझं अस्तित्व. टेस्ट ट्यूब बेबी आणि त्यासारख्या कितीही टेक्निक्स आल्या तरीही आईच्या उदराशिवाय बाळाचं हृदय धडधडणं सुरू होत नाही ना, तेव्हा भाग पाडतोस तू मान्य करायला तुझं अस्तित्व. माणसाने त्याच्या सोयी आणि आवडीनुसार कोणतीही दिनचर्या बनवली तरी पहाट सूर्याने आणि रात्र चंद्राच्या चांदण्याने या तू ठरवून दिलेल्या दिनचर्येपेक्षा उत्तम दिनचर्या ठरत नाही, तेव्हा भाग पाडतोस तू मान्य करायला तुझं अस्तित्व. वृक्षतोड आणि प्रदूषणामुळे तू रुसून बसलास ना माणसांवर, मग आम्हाला यंत्राने पाऊस पाडायचं सुचलं तरीही तुझ्या बेधुंद बरसून सुखावणाऱ्या पावसाची सर येत नाही ना, तेव्हा भाग पाडतोस तू मान्य करायला तुझं अस्तित्व. आणि उद्यासाठी धडपडणाऱ्या माणसाला त्याचं आयुष्य किती बाकी आहे हे कोणत्याच विज्ञानाने कळत नाही आणि शेवटी उच्च नीच गरीब श्रीमंताला एकाच पंक्तीत जाऊन बसावं लागतं ना, तेव्हा खरंच देवा भाग पाडतोस तू मान्य करायला तुझं अस्तित्व. धन्यवाद.